बाजी बाजी हे दारस। भंत धाडस धाडस तर स्वराज्य उभं करण्याची शिकवण आपण दिली त्याचीच परीक्षा द्यायचा बघ होता नाही तुम्ही विशाळ गडी सुखरूप पोहोचलात कि त्या सगळ्यात आणि तुम्ही माझ्यासारखे लाख मेले तरी चालतील राजे पण तुमच्यासारखा लाखांचा पोशिंदा वाचलाच पाहिजे निघा पण गडावर पोचताच इशारतींचे तोफांचे बार, इशार बार काढा म्हणजे तुझी जीव थंड बाजी राखडी वाढत होती शत्रूला नवी कुमकी येत होती बाजींच्या तलवारी खाली त्यांच्याही रक्ताची जी, कड चिडत होती तेवढ्या वैर्याचा घाव वरवी बसला मी बाजींच्या छातीतून रक्ताचा भरणच होतो बाजी कोसळले यमाच्या अंगणात पाऊल ठेवण्या आधी स्वराज्याच्या अंगणातले तोफांचे बार ऐकू येणार माझे महाराज गडावर सुखर तुळजा भवानी माते, माते शिवाजी राजाला वाचवलं आता पवित्र हिंदवी स्वराज्य निश्चित वाचणार महाराज महाराज या या बाजीचा शेवटचा मुजरा शेवटचा मुजरा हर हर महादेव हर, हर दुर्दम्य निष्ठा आणि निर्भयता असं स्वराज्य प्रेम हेच भारताचा खरं वैभव होत याच बळावर स्वराज्याच्या कितीतरी मोहिमा आखल्या गेल्या यशस्वी झाल्या त्यातीलच ती एक विलक्षण थरारक मोहीम कोंठण आहे काय झालं अहोसाहेब कसा विचार करताय चेहऱ्यावर ही चिंता दिसते आपल्या चिंता वाटतेच आहे शिवबा इकडे या ते बघा काय दिसतय तुम्हाला दिसलं साहेब तेच सहा कोसांवरच किल्ले कोंढाण्यावरच हिरव कुसळ चलतय आमच्या डोळ्यात जोपर्यंत ते तिथे आहे तोपर्यंत जीवा स्वस्थता लाभणारच नाहीये पण आवसाहेब कोंढाणा अत्यंत बेलाग दुर्ग शिवाय कडवा रजपूत सरदार उदयभान राठोड याच्या जात्या पहाऱ्यात बाराशे धारधार तलवारींच्या चखोट बंदोबस्ततात अरे तानाजी मुजरा महाराज सुभेदार तानाजी मालुसरे आपण आलात वय आल महाराज आवातन द्यायला राय बचल लगीन काढलंय अरे वा मालुसऱ्यांच्या घरच्या लक्ष्मीला आशीर्वाद द्यायला नक्की येऊ मुहूर्त कधीच आहे मुहूर्त मुहूर्त बदलला महाराज मुहूर्त बदलला कोणी आणि कधी आत्ताच बदलला आई तुळज भवानीन आऊ साहेबांच्या मुखातून पण मग त्यासाठी पंचांग मुहूर्त पंचांगात नाही महाराज पंच प्राणात बघण्याचा हाय म्हणजे आपल्या आग सौराज्याचं मंगल कार्यच आहे अगोदर क्वांडाण्यावर इजयाच मोती उधळतो मंग रायबावर अक्षता उधळूया आज्ञा महाराज मुजरा अवसाहेब माघवध्य भूमीची हो कडाक्याच्या थंडीची मध्यराते, सिंहांच्या पराक्रमाची एका हातात भगवा आणि दुसऱ्या हातात तडपती समशेर घेऊन विजेच्या चपळाईनं आणि बाणाच्या वेगानं कोंड्याण्याकडे झेपावून एकदा समोर आले भयंकर भडकून साल करून गेले लढताना तानाजींची ढाळ तुटली पण त्या धडभात दरानं झुंजत सुरूच ठेवून कौशल्याची परभावधी केली आणि एका क्षणी तानाजींचा जबरदस्त वाद उदय कोसळला त्याच वेळी द्वेषात आणि वेगात आधी येणाऱ्या उदय भानाच्या तलवारीचा तानाजींच्या मनवावर आघात झाला तो घेई जमिनीवर पडले

माणसं पळ म्हणून ओळखायला पाहिजे काय जगा ना आपल्याला अरे खरे आईचं दूध प्याला असाल तर शस्त्र गवताची गेटवून खुण्याचा जाड केला तो पाहून महाराज धावत आले गड मिळाल्यामुळे पण पण वार्ता ऐकून त्या आनंदावर पाणी महाराज म्हणाले आम्हाला तुम्ही हवे होता सोभेदार कोंढाळा जिंकून आमच्या हातावर तुम्ही विजयाची साखर ठेवली तर खरी पण ती अश्रुत भिजलेली सुभेदार स्वराज्याचा स्वातंत्र्याचा संकल्प करावा तो तुमच्या सारख्या इमानी राष्ट्रभक्तांच्याच जीवावर आज आमच्या एका डोळ्यात हसू आहे आणि दुसऱ्या डोळ्यात आसू आहे कारण आपल्या हिंदवी स्वराज्यात गड आला खरा पण पण हिंदवी स्वराज्यातून सिंह मात्र गेला असे अनेक दिव्य लोकोत्तर स्वराज्य से वंदनीय स्वराज्याच्या कार्यासाठी प्राणही पणाला लावणारे हिंदवी स्वराज्य निर्मितीसाठी अजोड अनमोल योगदान देणारे याच शक्तीवर याच निष्ठेवर या त्यागावर उभं राहिलं स्वराज्याच बत्तीस मन रक्तदडित राजसिंह राजसिंहासन आणि त्यावर झाला श्री शिवछत्रपतींचा वैभवशाली राज्याभिषेक महाराज लेकरांनो असा आमचा काळ शौर्यानं भरलेला स्वराज्य निष्ठेनं भारलेला अशी एक एक अद्वितीय नररत्न स्वतःपेक्षा देशाचा विचार करणारी दे। राष्ट्र विकासासाठी सर्वस्व देणारी दे। त्यांच्या जीवावर त्यांच्या जीवावर शेकडो वर्षांची गुलामगिरी सुधारून स्वाभिमानी स्वतंत्र स्वराज्य निर्मितीचा संकल्प केला मी सर्वांच्या साथीनं तो सुफळ संपूर्णही झाला आपली भूमी शंभू तुळजेच्या कृपेनं स्वतंत्र झाली पुन्हा ती पारतंत्र्यात गेली पण क्रांतीवीरांनी पुन्हा भारत स्वतंत्र केला बाळांनो आज तुम्ही स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताय जरूर करा पण त्याबरोबरच काही संकल्पही करा राष्ट्राच्या प्रगतीसाठी प्रत्यक्ष कार्य महत्वाचं असत केवळ शब्द ठराव आश्वासन संकल्प आणि इच्छा असून भागत नाही देशासाठी हातून भरीव योगदान झालं पाहिजे आदर्श नागरिकाचं वर्तन घडलं पाहिजे कर्तव्याचं आणि जबाबदाऱ्यांचं भान असलं पाहिजे केवळ बोलून किंवा चर्चा करून देशहित घडणार नाही माझा आदर्श घेत आहे ना तुम्ही मग नुसते माझे दगडा मातीचे पुतळे हार घालण्यापुरते बसू नका मला माझ्या जिद्दीला माझ्या मावळ्यांच्या दिगंत पराक्रमाला त्यांच्या निष्ठेला नसा नसा माझ्या राष्ट्रभक्तीला हृदयात रुजवा माझ्या दूरदर्शीपणाचा अंगीकार करा स्वातंत्र्य आलं आहे अमृत महोत्सवाकडून शतक महोत्सवाकडे आहे शंभू प्राण बना रक्षण गणेश निर्मिती श्रीमंत शिवसाई प्रतिष्ठान ट्रस्ट गणेश किशनराव हमारे ही फवारे कोल्हापुर गुलाब चाचा शंकर महाराजांक आ बाबा रहम करो बाबा आप सबका ख्याल रखते थोड़ा मेरा भी रखो मेरी जिंदगी की परेशानियां दिन ब दिन बढ़ती ही जा रही है कुछ तो करो बाबा रहम करो बाबा कुछ तो रहम करो गुलाब चाचा परेशानियां तो बढ़ेगी ही क्यों क्योंकि तू अपने अल्लाह को जो भूल गया है मतलब समझाइए बाबा मतलब समझाइए अल्लाह के दी हुई जिंदगी में थोड़ा ख्याल अल्लाह का भी तो रखना चाहिए चाचा अगर तुम नमाज ही नहीं पढ़ोगे तो परेशानियाँ तो आएंगी ही आप नमाज पढ़ना शुरू करो अल्लाह तुम्हें सलामत रखेगा और तुम्हारी सारी परेशानियाँ दूर करेगा हाँ बाबा हाँ। मैं आज से ही नहीं नहीं अभी से ही नमाज पढ़ना शुरू करूंगा। फिर तो अल्लाह तुम्हारी दुआ कबूल करेगा जाइए और रोजाना नमाज पढ़िए हाँ बाबा आपका मतलब मैं समझ गया और इलाज भी मैं आपका बहुत शुक्र गुजार हूँ बाबा खान गुवर स्वामी वाघोद मधे गौरी शंकर गुजरात मधे बाबा इस्लाम मधे रहीम बाबा मध्य प्रदेश लहरी बाबा अफ्रिकेत टोबो अरबस्थान नूर मोहम्मद खान इधे मालकान शिष्य शंकर <laughs> मैं मैं कैलाश का रहने वाला मेरा नाम है शंकर मेरा नाम है शंकर कोई कहे तू कासी में है, कोई कहे कैलास जब जब तुझे पुकारा बाबा, तू था मेरे पास तेरे बल से मैं बलवान, बाबा तू मेरा भगवान तेरे चरणों में ही रहना, जब तक मेरे तन में